चल बघूया माऊ, मी तुला पिझ्झा खाऊ घालते.
पिझ्झा? हा, अगं पण पैसे नाहीत की.
माऊ, मी तुला एक आयडिया सांगते.
हा. हा डन डन, चल चल चल.
करायचं ना? माऊ, तुझ्या ध्यानात आहे ना मी सांगितलेली आयडिया?
हो हो, हाय हाय, माझ्या ध्यानात हाय.
दोन मिनिटं थांब. ओ वेटर, इकडे या.
बोला, काय पाहिजे?
ओ, एक पिझ्झा द्या मोठा.
हा ठीक आहे, हा घ्या तुमचा पिझ्झा, एन्जॉय करा.
माऊ, तुझ्या ध्यानात आहे ना आयडिया? त्याला म्हणते तुझ्या पिझ्झा मध्ये खडा निघालाय खडा, मग आपण फुकट मध्येच पिझ्झा खाऊन निघतो. तू थोडासा खडा टाक, मी वेटरला बोलवते.
हा, बोलो बोलो.
ए वेटर, इकडे या.
हा बोला, काय झालं?
ओ, तुम्ही असला कसला पिझ्झा दिलाय, त्याच्यात खडा निघलाय, आता आम्ही पैसे देत नसतो.
खडा कुठं निघालाय खडा? दाखवा.
दिसत का तुला हे काय खडा?